बुधगाव येथे घरफोडी करून लॅपटॉप चोरी करणाऱ्या चोरट्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीतील 1,56,000 रुपये किमतीचे दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले आहे. धनाजी ज्ञानेश्वर जाधव, वय 20, राहणार सिद्धेश्वर मंदिर समोर, बलगवडे, तालुका तासगाव असे ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव आहे. सदर कारवाई सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी केली आहे. बुधगाव येथे राहणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची रूममधून लॅपटॉप चोरी करणाऱ्या इसमाबाबतची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती police head constable Mahesh Jadhav यांना मिळाली. माहिती मिळाल्याप्रमाणे पोलीस पथकाने तात्काळ बुधगाव येथे जाऊन त्यास ताब्यात घेतले. त्यास ताब्यात घेऊन सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास आणले असता त्याने गुन्ह्यातील लॅपटॉप चोरले असल्याबाबतची कबुली दिली. त्याच्याकडून दोन पंचासमक्ष एक लॅपटॉप जप्त केले आहेत. तसेच त्याच्यावर आणखी काही गुन्हे आहेत काय याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता आणखी एक गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. या गुन्ह्याबाबत सदर इसमाकडे चौकशी केली असता त्या गुन्ह्यातील लॅपटॉपही त्याने चोरून परस्पर विक्री केले असल्याबाबतचीही कबुली दिली. त्यावरून सदरचा लॅपटॉपही पोलीस ठाण्यास हजर करून गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Mahesh Jadhav आणि गोविंद कदम हे करीत आहेत.